मागच्या काही वर्षांपूर्वी सोयाबीनला 7,000 रुपयांपेक्षा जास्त प्रति क्विंटल भाव मिळायचा, पण यंदा सोयाबीनला 4,000 रुपयांपेक्षा जास्त भाव मिळण्याचीही शक्यता नाही, अशा बातम्या येत होत्या. अशातच केंद्र सरकारने खरीप 2025-26 साठी सोयाबीनचा हमीभाव 5,328 रुपये प्रति क्विंटल असा जाहीर केला आहे, जो मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये 436 रुपयांनी जास्त आहे. पण बाजारपेठांमधला प्रत्यक्ष भाव हा हमीभावापेक्षा कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना अजूनही अपेक्षित फायदा मिळत नाही, अशी चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रात सोयाबीनचा हमीभाव, बाजारवाढ यासाठी शेतकरी अनेकदा आंदोलनं करतात. सध्याही सोयाबीनचे भाव 4,400 रुपयांवरती अडकलेले असताना बियाणांचा खर्च 12,000 रुपये प्रति क्विंटल इतका होत असल्यानं शेतकरी चिंतेत आहे. सोबतच काही ठिकाणी सोयाबीनच्या बियाणामुळे सोयाबीनची दुबार पेरणी करावी लागेल अशी ही परिस्थिती निर्माण झाल्याची टीका शेतकऱ्यांनी केली आहे. पण सोयाबीन प्रश्न हा सध्या फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिला नसून जागतिक स्तरावरही सोयाबीनच्या व्यापारामुळे गणितं बदलली आहेत. त्यात मुख्य भूमिका आहे ती अमेरिका आणि चीनची. आता अमेरिका आणि चीनमुळे सोयाबीनचा मुद्दा का चर्चेत येतोय, याचा परिणाम भारतावरती कसा होतोय, यामध्ये केंद्र सरकारची धोरणं काय आहेत, सगळ्या गोष्टी समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी भारतामध्ये सोयाबीनची स्थिती काय आहे ते समजून घेऊयात. खरीप 2025-26 साठी केंद्र सरकारने सोयाबीनचा हमीभाव हा 5,328 रुपये प्रति क्विंटल असा जाहीर केलाय. भारतामध्ये जवळपास 123 ते 125 लाख हेक्टर क्षेत्रावरती सोयाबीनची पेरणी होते. यामध्ये महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनची जास्त लागवड केली जाते. दरवर्षी भारतामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे 100 लाख टनांपर्यंत होतं. भारतामधून सोयाडी ओसीची निर्यात मुख्यतः बांगलादेश, नेपाळ आणि आग्नेय आशियाई देशांमध्ये केली जाते. आता केंद्र सरकारने ऑक्टोबर 2024 मध्ये खाद्यतेल आणि तेलबियांच्या उत्पादनामध्ये आत्मनिर्भर होण्याची घोषणा केली होती. त्यासाठी राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाच्या माध्यमातून 2024-25 ते 2030-31 या 7 वर्षांच्या कालावधीसाठी 10,103 कोटींच्या खर्चाला मान्यताही दिली. यामध्ये सोयाबीन, मोहरी, भुईमूग, तीळ, सूर्यफूल अशा प्रमुख तेलबिया उत्पादनांचे उत्पन्न वाढवण्यावरती भर दिला जातोय. या सगळ्यामुळे हेक्टरी उत्पादन वाढून 2 पैसे जास्त मिळतील अशी आशा सोयाबीन उत्पादकांच्या मनामध्ये निर्माण झाली. पण एकीकडे भारतानं तेलबियांच्या उत्पादनामध्ये आत्मनिर्भर होण्याचं ठरवलं, तर दुसरीकडे केंद्र सरकारचे काही निर्णय या भूमिकेला विरोधाभास ठरत असल्याची टीका झाली. 2022 मध्ये भारत सरकारने कच्च्या खाद्यतेलांच्या शुल्कमुक्त आयातीसाठी परवानगी दिली, कारण त्या काळामध्ये जागतिक स्तरावरती खाद्यतेलांची कमतरता आणि महागाई वाढली होती. काही विशिष्ट काळासाठीच काही खाद्यतेलांवरती आयात शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मार्च 2023 पर्यंत काही कच्च्या खाद्यतेलांवरती आयात शुल्क लागू ठेवण्यात आलं होतं. या निर्णयामुळे बाहेरच्या देशातील कच्चं खाद्यतेल मोठ्या प्रमाणावरती भारतात आलं आणि याचा थेट परिणाम झाला तो सोयाबीनवरती. बाहेरून कच्चं खाद्यतेल आल्यामुळे देशातील तेल उद्योग करणाऱ्या व्यापाऱ्यांनी सोयाबीन, सूर्यफूल यांसारख्या तेलबियांचं गाळप करून तेल काढण्याचं काम कमी केलं, कारण त्यांना आयात केलेल्या कच्च्या तेलावरती प्रक्रिया करणं जास्त सोपं आणि कमी खर्चिक असल्यामुळं परवडणारं होतं. आता या निर्णयाचा फायदा तेल बनवणाऱ्या कंपन्यांना तर झाला, पण तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना यामुळे नुकसान सहन करावं लागलं. या परिस्थितीमध्ये सोयाबीन आणि सूर्यफुलाच्या मागणीमध्ये घट झाल्यामुळं त्यांच्या किमतीही कमी झाल्या. त्या काळात उत्पादन झालेलं सोयाबीन तसंच गोदामामध्ये पडून राहिलं. आता पुन्हा 30 मे 2025 रोजी खाद्यतेलाच्या मूळ आयात शुल्कामध्ये केंद्र सरकारने 10% कपात केली. त्यामुळं आयात शुल्क 27.5 टक्क्यांवरून 16.5 टक्क्यांवरती आलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा स्वस्त कच्च्या खाद्यतेलाची मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये आयात होत आहे, जी तेल उद्योग व्यापाऱ्यांसाठी चांगली आहे, पण सोयाबीन सारख्या तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी नाही. कारण स्थानिक तेल उद्योग करणाऱ्या उत्पादकांचा कल हा सोयाबीन, सूर्यफूल यांच्या तेलबियांवरती प्रक्रिया करण्यापेक्षा आयात झालेल्या कच्च्या तेलाकडे जास्त असतो. यामुळे स्थानिक बाजारपेठांमध्ये सोयाबीनची मागणी कमी होत आहे. त्यामुळे जरी केंद्र सरकारने यावर्षी सोयाबीनचा हमीभाव वाढवला असला तरी मागणी कमी असल्यामुळे बाजारात मात्र सोयाबीनला भाव कमी मिळतोय आणि शेतकऱ्यांना अपेक्षित फायदा मिळत नाहीये. ही झाली भारतातली परिस्थिती. आता अमेरिका आणि चीनमध्ये चाललेल्या व्यापारी करार युद्धामुळे सोयाबीन प्रश्न कसा चर्चेत आला आहे ते बघूया. खाद्यतेल आणि पशुखाद्यासाठी चीन हा सोयाबीनचा सर्वात मोठा ग्राहक आहे. चीनमध्ये मोठ्या प्रमाणावरती होणाऱ्या कुक्कुटपालन आणि वराह पालनासाठी चीनला सोयाबीनची गरज असते. पण झालं असं की टॅरिफ वॉरचं प्रत्युत्तर म्हणून जानेवारी 2025 मध्ये चीनने अमेरिकन सोयाबीनची आयात बंद केली आणि त्यानंतर ब्राझील, अर्जेंटिना अशा देशांकडून मोठ्या प्रमाणावरती सोयाबीन खरेदी करण्यास सुरुवात केली. या दोन्ही देशांशी, खास करून ब्राझीलशी त्यांनी तातडीनं करार सुद्धा केले. चीनच्या या निर्णयाचा अमेरिकेतल्या शेतकऱ्यांवरती मोठा परिणाम झाला, कारण अमेरिकेतल्या शेतकऱ्यांचे चीनसोबतचे सोयाबीन विक्री करार रद्द झाले. यामुळं अमेरिकेत सोयाबीन साठा वाढायला लागला आणि परिणामी सोयाबीनच्या किमती घसरल्या. या वादाचा सोयाबीनच्या जागतिक बाजारपेठेवरही मोठा परिणाम झाला आणि अर्थात भारतावरही. चीनने अमेरिकेकडून सोयाबीन आयात बंद केल्यावरती अमेरिका सोयाबीनच्या दुसऱ्या बाजारपेठा शोधत आहे. त्यामुळं अमेरिकेने भारतावरती मुक्त व्यापार करारासाठी दबाव आणलाय. मुक्त व्यापार करारामध्ये दोन्ही देशांमधून आयात निर्यात होणाऱ्या व्यापारावरची बंधनं कमी केली जातात. यामध्ये अमेरिका भारताला जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन आयातीसाठी आग्रह करतंय. मात्र भारतामध्ये जेनेटिकली मॉडिफाईड पिकांवरती कडक नियम असल्यामुळे आणि आयात मर्यादित असल्यामुळे हा विषय चर्चेत अडथळा ठरत आहे. आता जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन हे कीटक प्रतिरोधक आणि तणनाशकांसाठी सहनशील असतात. यामुळे उत्पादनाचा खर्च कमी होतो आणि क्वांटिटी वाढते. पण विषय फक्त क्वांटिटीचा नाही, क्वालिटीचाही आहे.
जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनचं उत्पादन अमेरिका मोठ्या प्रमाणात करतं, त्याचा फायदाही अमेरिकेला मोठ्या प्रमाणावरती होतो. मात्र जेनेटिकली मॉडिफाईड बियाण असल्यामुळं ऑर्गॅनिक पॉवर कमी होऊ शकते, तसंच याचा पर्यावरणावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. या गोष्टीमुळेच भारतामध्ये सध्या जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनवरती किंवा बियाणांवरती बंदी आहे. भारतीय किसान संघ आणि अनेक सामाजिक संस्था जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनच्या विरोधामध्ये आहेत, तर काही कृषी तज्ज्ञ जेनेटिकली मॉडिफाईड बियाणांना उत्पादन वाढीसाठी आवश्यक मानतात. सरकार आणि नीती आयोगामध्येही या विषयावरती मतभेद आहेत. भारतातील सोयाबीन उत्पादक आणि प्रोसेसर संघटना SOPA यांनी सरकारला पत्र लिहून अमेरिकन सोयाबीन आयात कमी केल्यास भारतीय शेतकऱ्यांच्या उत्पन्नावरती आणि देशातील खाद्यतेल उत्पादनावरती गंभीर परिणाम होऊ शकतो अशी चिंता व्यक्त केली आहे. SOPAने सध्याच्या आयात शुल्कात कोणतीही कपात न करण्याची आणि स्थानिक उत्पादनांचं संरक्षण करण्याची मागणी केली आहे. अर्थातच आयातीबद्दलच्या निर्णयाची थेट झळ स्थानिक शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचतीये. भारत आणि अमेरिका यांच्यातील द्विपक्षीय व्यापार कराराच्या चर्चांमध्ये सोयाबीनसह मका आणि पशु आहार यांसारख्या कृषी उत्पादनांवरती विशेष लक्ष दिलं जातंय. अमेरिकेने भारताला या उत्पादनांवरती टॅरिफ कमी करण्यासाठी मुक्त करार करण्याचा दबाव टाकला आहे. आता अमेरिकेकडून भारतात येणारा जो सोयाबीन आहे तो मोठ्या प्रमाणावरती जेनेटिकली मॉडिफाईड आहे. या व्यापार चर्चांमध्ये सोयाबीनसाठी ऑर्गॅनिक आणि नॉन जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन आयातीला प्राधान्य देण्याचा भारताचा प्रस्ताव आहे. मात्र भारतामध्ये जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनला बंदी असल्यामुळं शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणताही करार करताना त्याचा आर्थिक आणि सामाजिक परिणाम तपासून निर्णय घेण्याची भूमिका केंद्र सरकारची आहे. नीती आयोगाने जेनेटिकली मॉडिफाईड पिकांवरती धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज केंद्र सरकारला सांगितली आहे, ज्यामुळं अमेरिकेकडून जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन आयात करण्यास भारतामध्ये मार्ग मोकळा होऊ शकतो. पण केंद्र सरकारची भूमिका ही ऑर्गॅनिक आणि नॉन जेनेटिकल मॉडिफाईड सोयाबीनला पूरक आहे, ज्यामुळे हा ताण आणखी वाढला आहे. तसंच अमेरिका चीन व्यापार युद्धामुळे सोयाबीनच्या संदर्भामध्ये जागतिक बाजारपेठेमध्ये भाव सध्या अस्थिर आहेत. चीनने अमेरिकेकडून सोयाबीन खरेदी कमी केल्याने अमेरिकेला नवीन बाजारपेठा शोधाव्या लागल्या. त्याचा फायदा ब्राझील, अर्जेंटिना अशा देशांनी घेतला. आता सोयाबीनसाठी जागतिक बाजारपेठेमध्ये भारत, ब्राझील, अमेरिका, चीन आणि अर्जेंटिना हे प्रमुख उत्पादक देश आहेत. यात ब्राझील हा पहिल्या क्रमांकावरती आहे. सध्या याच ब्राझील आणि चीनमध्ये सोयाबीनच्या खरेदीबद्दल करार झाले आहेत. पण हा चीन भारताचा सोयाबीन किंवा सोयामील ग्राहक असून भारतातल्या सोयाबीनची चीनकडून खरेदी होते. पण आधी सांगितल्यानुसार अमेरिका चीनच्या तणावामुळे चीनने ब्राझीलकडून अधिक सोयाबीन खरेदी करायला सुरुवात केली आणि भारतातल्या सोयाबीन निर्यातीत काही प्रमाणात आव्हानं निर्माण झाली, ज्याचा परिणाम भारतातल्या सोयाबीनच्या भावांवरही होत असल्याचं सांगितलं जातंय. भारतामध्ये सोयाबीनचा प्रश्न तयार होतो तो बाहेरच्या देशातील खाद्यतेलांच्या आयात शुल्कामध्ये कपात केल्यामुळे, कारण आयात शुल्कामध्ये कपात होते त्याचा फटका हा थेट सोयाबीन उत्पादनावरती आणि हमीभावावरती होतो. हे आयात शुल्काचं संकट वाढलेलं असताना जागतिक पातळीवर सोयाबीनच्या सर्वात मोठा बाजारपेठ असलेल्या देशांमध्येच सोयाबीन व्यापाराचे करार रद्द झाले आणि अमेरिका चीनमुळे सोयाबीनचा प्रश्न तीव्रपणे उभा राहिला, ज्याला जोड मिळाली जगात मोठ्या प्रमाणावरती झालेल्या उत्पादनाची. आता यामध्ये जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीनबाबतचा आणि कच्च्या तेलावरच्या आयातीच्या शुल्क कपातीचा निर्णय केंद्र सरकार घेणार आहे. म्हणजेच आपल्या शिवारात पिकणाऱ्या सोयाबीनचे भाव पुन्हा एकदा वॉशिंग्टन, बीजिंग आणि दिल्लीमधून काय निर्णय येणार यावरती ठरणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, जेनेटिकली मॉडिफाईड उत्पादनं भारतात झाली पाहिजे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.